सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव खुषी भूषण निंबाळकर. मी इयत्ता सहावी शिकते. मी हे पुस्तक वाचले. मला हे पुस्तक खूप आवडले. या पुस्तकाचे नाव गुलामगिरी असे आहे. या पुस्तकाचे लेखक महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले यांनी लिहिले आहे. या पुस्तकात या पुस्तकाविषयी खूप वर्णन आहे, ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. या लहान ले या लहानशा पुस्तकाचे लेखक महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले हे आहे. हे पुणे येथे पुणा सिटी प्रेस येथे छापण्यात आले. गुलामगिरी हे लहानसे पुस्तक आपण लोकहितार्थ केले असल्याचे ज्योतिराव फुलेंनी त्याच्या प्रथमाकृती मुखपृष्ठावर नमूद केले होते. हे पुस्तक प्रसिद्ध केल्यानंतर त्यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. पुढे त्यांनी सत्यशोधक समाजाचा झेंडा मोठ्या थाटामाटाने पुणे शहरातून मिरवून काढला पुणे शहरातून मिरवून काढला. या मिरवणुकीत त्यांचे परममित्र व इमारतीच्या बांधकामाचे कंत्राटे घेणारे मुंबईचे स्वामी रमय्या अय्यावारू हे सुद्धा सामील झाले होते. ही आवृत्ती दुर्मिळ झाल्यामुळे सत्य या पुस्तकाचे पाचवी आवृत्ती सत्यशोधक समाजाचे सरचिटणीस श्री लक्ष्मणराव केशवराव विचारे यांनी एकोणावीसशे एकसष्ट साली प्रसिद्ध केली. हे या पुस्तकाचे छोटेसे वर्णन आहे. हे पुस्तक मला वाचलेले खूप आवडले व या पुस्तकात त्यांनी समोरील पेजावरती खूप छान लिहिलेले आहे, ते मी तुम्हाला थोडक्यात वाचून दाखवते. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना सूत्र खचले. इतके अनर्थ एका अविद्येने केले, इतके अनर्थ एका अविद्येने केले. हे मला लिहिलेले खूप आवडले व हे पुस्तक पण मला खूप आवडले. माझी तुमच्याकडे अशी अपेक्षा आहे की तुम्ही सर्वांनीही असे छोटेसे पुस्तक वाचून त्याच्याविषयी काही छोट्या छोट्या त्या पुस्तकाचे वर्णन करावे, अशी माझी तुमच्या सर्वांकडून अपेक्षा आहे. धन्यवाद.